तुकोबारायची कन्या चिमुरडी भागीरथी. इथं महिला मंडळीची संख्या भरपूर आहे म्हणून सांगतो. अविनाश करी आपुले ऐसेन लावी मना पिसे गोविंदाचे. हा. पुणे प्रांतामध्ये एक फकीर फिरत होता, त्याचं नाव आहे अनगडशाह नावाचा फकीर. त्याचा कटोरा होता, साईका कटोरा होता. त्या कटोऱ्याची एक ख्याती होती, त्याला रिद्धी सिद्धी प्रसन्न होती. त्या कटोऱ्यामध्ये कितीही पीठ टाकलं ना त्याचा कटोरा भरतच नव्हता. तुमच्याकडे येतात का मागणारे लोक दारात? अशा माना हलवा ना, एक नाही दोन नाही येतात ना मागायला. मग तुम्ही म्हणता ना महाराज ते खरे असतात का खोटे? म्हणतील का नाही? ओरिजिनल असतात का डुप्लिकेट असतात? म्हणताल का नाही? शंका आहे का नाही बरं अण्णा? हे खरे आहेत का खोटे आहेत? एक सांगू का, तुमच्या दाराच्या समोर एखादा भिकारी मागण्याकरता एखादा फकीर एखादा गोसावी तुमच्या मागण्या दाराच्या समोर आला ना, एवढं देता नाही आलं ना, एवढं व्हायना द्या. का माहितीये का? अतिथी देव तो देव आहे, तो मागण्याकरता आला, मागून द्या मागून द्या. तो खोटा असेल का खरा असेल याचं शंकेचं निर्धारण करतो. ऐका, तो जर मागणारा दाराच्या समोरचा खोटा असेल त्याचं पाप त्याला लागेल, आणि तो जर खरा असेल त्याचं पुण्य त्याला लागेल. म्हणून तो खोटा असेल तर त्याचं पाप त्याच्या डोक्यावरती बसेल. म्हणून आपण आपला परमार्थ करायचं सोडायचं नाही. खोटा असून द्या, दाराच्या समोर मागणारा येणारा खोटा असून द्या, डुप्लिकेट असून द्या, असून द्या खोटा. एखादा साधू दाराच्या समोर आलाय मागायला, देत चला देत चला देत चला. भगवंताच्या साक्षीने सांगतो, एक दिवस खरा साधू तुमच्या दाराच्या समोर उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. देत चला. पुणे प्रांतामध्ये त्याची ख्याती होती, किती पीठ टाकलं त्याच्या कटोऱ्यामध्ये तर भरत नव्हतं. ऐका ऐका, ते तुकोबारायचं नाव ऐकून होता, त्याला वाटलं आता देहू गावामध्ये गेलो पाहिजे, तुकोबारायच्या वाड्याच्या समोर. ते देहू गावामध्ये आला आणि तुकोबारायच्या वाड्याच्या समोर उभा राहिला. ओम भवती भिक्षाम देई माते, आवाज दिला त्यांनी. ओम भवती भिक्षाम देई माते, आवाज ऐकला. चिमुरड्या भागीरथीने धावत धावत आली. आई जात्यावरती दळण करत होती, हातामध्ये पीठ घेतलं, निघाली. थांबा बाबा थांबा, बाबा थांबा थांबा, मी पीठ घेऊन आले, थांबा बाबा. धावत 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 चिमुरडी भागीरथी हातामध्ये पीठ घेऊन आली आणि तेवढ्यात आईने हात धरला.
जिजाई साहेबांनी, ए ठेवते पीठ, ठेवते पीठ म्हणलं टचकन तिच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. तिला वाटलं बघा लहान लेकराला पंक्तीत वाढण्याचा किती आनंद असतो, पाणी वाढतील, मीठ वाढतील. तिला वाटलं बाबा भजनाहून आल्यानंतर बाबाला सांगेल, बाबा आपल्या दारामध्ये कोणतरी फकीर बाबा आले होते आणि त्यांना मी पीठ वाढलं. आनंद वाटत होता, पण आईने पीठ ठेवून देते म्हटलं हात धरल्यानंतर टचकन डोळ्यामध्ये पाणी आलं आणि ढसा ढसा ती भागीरथी रडते. डोळ्यापाशी हात गेले, रडत असताना सांगितलं, बाबा अ बाबा नाही मिळणार तुम्हाला पीठ, जा बाबा. अनगडशहा फकीर त्या चिमुरड्या भागीरथीकडे पाहतो, ए बाळा जेवलीस का तू? हो जेवली मी, माझं पोट भरलं, जातो मी. दोन तीन पावलं अनगडशहा फकीर पुढे निघाला. रडत असताना महिला मंडळी ऐका, जो आपला हात असतो ना गोठाचा, असा हात असतो ना बांगड्याचा, त्या हाताच्या ह्या तळ हाताला त्याला तिला पीठ चिटकलेलं दिसलं, थोडंसं थोडंसं पीठ दिसलं आणि तिला वाटलं हे चिकटलेलं पीठ त्या बाबाच्या झोळीमध्ये एवढं टाकते मी. तिला आनंद वाटत होता, एवढं तरी पीठ टाकते मी त्या बाबाच्या झोळीमध्ये. आणि तिने मोठ्याने आवाज दिला, अहो बाबा बाबा थांबा बाबा, बाबा बाबा थांबा बाबा. काय बाळा, हे पीठ टाकायचंय, कुठे तुझ्याकडं पीठ? हे हाताला चिकटलेलं पीठ तुमच्या झोळीमध्ये टाकायचंय. आता बसलेले मंडळी, धमनारकन मंडळी ऐका, अनगडशहा फकीराचा ग्रामस्थ मंडळी अहंकार जागा झाला, गर्व जागा झाला. तो म्हणतो, ए बाळा तुम्हाला ओळखलं का मी कोण आहे? मला रिद्धी सिद्धी प्रसन्न आहे. पुणे प्रांतामध्ये फिरत असताना दहा जागीरदाराने माझा कटोरा भरण्याचा प्रयत्न केला, नतमस्तक झाले, हातबल झाले, पण आजपर्यंत माझा कटोरा भरला नाही. तुझ्या एवढ्या हाताला चिकटलेल्या पिठाने काय होणार आहे? ती डसडसा रडू लागली. जा तू जेवलीस ना, जा. अंतकरणामध्ये दया आली अनगडशहा फकीराची. ए बाळा आण ते पीठ आणि टाक माझ्या झोळीमध्ये. बसलेले मंडळी कान उंचावून ऐका. चिमुरडी भागीरथी धावत धावत आले आणि असा हात झटकला. हात झटकल्याबरोबर अनगडशहा फकीराची झोळी भरते, यात नवल नव्हे. हात झटकल्याबरोबर अनगडशहा फकीराचा कटोरा भरतो, यात नवल नव्हे. हात झटकल्याबरोबर संपूर्ण अनगडशहा फकीर असा पिठाऱ्याच्या ढिगाऱ्यामध्ये बुजला जातो आणि त्या पिठाऱ्याच्या ढिगाऱ्यातून आवाज येतो, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ.
देवाचं पिसं लागलं होतं. भगवत प्राप्ती करता वेडी झाली. जनाबाई मुक्ताबाई जशा वेड्या झाल्या होत्या. पग भुंगुरू बांध मीरा नाची रे, नाचूंगी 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 मैं हरी गुण गावत मीरा नाचूंगी. वेडा झालं, वेडा झाला, वेडा झाला आणि लाचावला भक्ती. वेड झालं पाहिजे देव करता. म्हणून तुकोबाराय म्हणतात जो नाशरहित आहे तो गोविंद, त्याचं पिसं लावा. अभंगाचं तृतीय चरण.
अविनाश करी आपुली आईस, अविनाश करी आपुली आईस, अविनाश करी
वा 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 वा. आप सर्वांनी टाळी वाजवा.
अविनाश करी आपुली आईस, अविनाश करी आपुली आईस, अविनाश करी आपुली आईस, अविनाश करी आपुली आईस, अविनाश करी आपुली आईस. लावी मना पीसे गोविंदासी, लावी मना पीसे गोविंदासी, ये रती माईक दुःखाची जनती, ये रती माईक दुःखाची जनती. लावी मना पीसे गोविंदासी, ये रती माईक दुःखाची जनती, ये रती माईक दुःखाची जनती.
टाळी वाजवा, टाळी वाजवा.